तर जेव्हापासून माझी डिलिव्हरी झाली ना, कुठून दिवस निघतो आणि कुठल्या साईडला मावळतो हे सुद्धा माहिती होत नाही. म्हणजे टाईम कसा जातो ना तेच कळत नाही. तर आज माझ्या बाळाला भेटायला त्याची आजी वगैरे येणार होती, आजी आणि त्याचे पप्पा, तर ते आले होते. आणि त्याच्या दोन आजी आल्या होत्या, म्हणजे माझी मावस सासू आणि माझी सासू, परत मावस सासरे, ननद, दीर आणि माझे मिस्टर, तर असे सर्वजण आले होते. तर त्या आल्याच्यानंतर असं माझ्यासाठी खूप सारं सामान घेऊन आलेत, म्हणजे त्याच्यामध्ये तांदूळ, परत ते सुटोडा बनवलेला, परत काजू बदाम, रवा, तूप, असं बरेच छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन आले होते. बाळासाठी भरपूर असे कपडे घेऊन आले होते, डायपर, पावडर, परत साबण, परत वेट वाईप्स, अशा भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी ज्या बाळाच्या गरजेच्या होत्या ते सर्व घेऊन आले होते. आणि सा त्याच्यानंतर मग सासू सासू सासरे असल्यामुळं मला काही त्यांच्यासमोर जास्त काही शूट वगैरे करता नाही आलं, त्याच्यामुळं मी ते गेल्याच्यानंतर हे सर्व शूट केलं. तर आणि हे कपडे जे आहेत हे ह्यांच्या मामीने शिवून पाठवलेले आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मामीनी. तर हे पण खूप छान आहेत. आणि हे ते हे माझ्या बाळाच्या आजोबांनी बाकीचे जे कपडे आहेत बाळाच्या आजोबांनी पाठवलेले आहेत. तर बाळासाठी थोडं बाळासाठी पाळणा वगैरे आणला. तसं मी घरामध्ये झोका बांधला होता, बट ते त्याचे कॉलम खूप जवळजवळ असल्यामुळे ते त्याला खूप छोटं पडत होतं, म्हणजे त्याचे पाय वगैरे लांब नव्हते करता येत. तर मग त्यासाठी पाळणा वगैरे आणला. पाळण्यामध्ये आता बाळ व्यवस्थित वगैरे झोपतं. आणि तो पाळणा म्हणजे मी जो घरामध्ये झोका बांधला तो काढून टाकला. तर अशा प्रकारे आज माझा दिवस गेला. त्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण झाल्याच्यानंतर मग बाळाला घेतलं थोडंसं. तर मग त्याला ढेकर वगैरे काढायला थोडंसं खांद्यावर घेऊन फिरत होते रात्रीची मी, कारण माझ्या बाळाला ढेकर खूप लेट देतो तो, पण ढेकर नाही दिला तर मग तो सर्व जे दूध आहे ते सर्व बाहेर काढतो. त्यामुळं मग मी त्याचं त्याला घेऊन फिरत होते. माझी नाईट ड्युटी लागलेली होती, त्याच्यामुळं मी खूप वेळ त्याला घेऊन अशी राऊंड मारत होते की हा आता ढेकर काढेल, नंतर ढेकर काढेल, पण बाळ काही ढेकर काढतच नव्हतं, चालूच होतं त्याला घेऊन फिरणं. आता हे रोजचंच झाले, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर त्याला रोज ढेकर काढण्यासाठी मी असं घेऊन रोज फिरते. तर तो काढतो ढेकर, बट पण त्याला खूप वेळ लागतो, म्हणजे तरी पंधरा एक पंधरा वीस मिनिट तरी काढतो, म्हणजे त्याला वेळ लागतो पंधरा वीस मिनिटाचा तरी. ते इथं ते इथं त्यांनी ढेकर वगैरे दिला. त्यानंतर मग मी त्याच्या अंगावर जे घेतलं होतं, कारण फॅन चालू असल्यामुळे त्याला गार लागल म्हणून मी अंगावर टाकलं होतं त्याच्या. मग त्यांनी ढेकर वगैरे दिला, मी काढलं अंगावरचं आणि मग त्याला झोपायला वगैरे त्याला बेडवर वगैरे टाकलं.
बेडवर टाकल्याच्या नंतर मला डिलिव्हरी झाल्याच्यानंतर मला खूपच स्ट्रेच मार्क्स वगैरे आलेले आहेत. तर ते स्ट्रेच मार्क.
तर मी ही पोकोनटची नॅचरल स्ट्रेच मार्क्स क्रीम वापरलेली आहे. अजून त्याचा रिझल्ट कसा आहे ते तर माहिती नाही आहे. मग मी याचा हे दहा पंधरा दिवस झाले यूज करते. बघू याचा रिझल्ट कसा आहे, कसा येतो ते. तर मी हे कॉम्बो तर मला जर या क्रीमचा रिझल्ट चांगला आला तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि तर असा होता आजचा माझा दिवस. Thank you.